पंढरपुरात अर्थात भीमा अर्थात चंद्रभागेच्या पाणी पातळीत सलग दुसऱ्या दिवशी मोठी वाढ झाली आहे. सध्या पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीनं धोका पातळी ही ओलांडली आहे. तर दुसऱ्या दिवशी 230 कुटुंबांचं स्थलांतर करण्यात येत आहे. मात्र उजनी धरणातून येणारा पाण्याचा विसर्ग कमी झाल्यानं पुढच्या 24 तासानंतर पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात होईल असा अंदाज आहे. याचबाबत भीमा नदीच्या काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी. संकेत सर, दुसऱ्या दिवशी चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याचं कळत आहे.
धोका पातळी ओलांडली. भीमा नदीची जी धोका पातळी पंढरपुरात भीमा नदीने धोका पातळी ओलांडली आहे. पंढरपुरात भीमा नदीची जी धोका पातळी आहे ती 445.40 मीटरवर आहे आणि त्याहून आता जास्त खरं तर भीमा नदी वाहताना दिसते. आपण जे पाहू शकतोय व्हिज्युअली ते भीमेनं आता रौद्र रूप पंढरपुरात धारण केलेलं पाहायला मिळतंय. भक्त पुंडलिक मंदिर असतील आणि वाळवंटातील अनेक मंदिरं ही पूर्णपणे पाण्याने गेलेली आहेत. नदीकाठी असणारे जे 13 घाट आहेत या 13 घाटाला सर्वत्र ठिकाणी पाणी गेलेलं आहे. 6 बंधारे असतील किंवा अनेक जुने दगडी पूल असतील, गोपाळपूरचा पूल असेल, हे सर्व काही पाण्याखाली गेले. व्यासनारायण झोपडपट्टीत देखील मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं गेलंय. त्यामुळे आज दिवसभरात भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. मात्र एक दिलासादायक बातमी अशी आहे की उजनी धरणातून येणारा जो पाण्याचा विसर्ग आहे तो आता कमी केल्यामुळे ही जी भीमेची जी पाणी पातळी आहे ही आता कालांतराने पुढील 24 तासानंतर परिणाम दाखवून परत ओसरण्याची शक्यता आता सांगता नाही येते. त्यामुळे कुठेतरी पंढरपूरवर जी पुराची जी टांगती तलवार आहे, जो पुराचा जो धोका आहे तो पुढील काही काळानंतर ओसरू शकतो. मात्र आज मात्र भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल, परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता अधिक वर्तवली जाते.
निश्चितच संकेत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.